सर्व मुलांनी माझे आभार मानले. चला बघा, ओ my God, बघा तेव्हा फन करत नव्हता, आता कशी अप्रतिम अशी फन केलेली आहे. तरी बघा आम्हाला अनुभव असल्यामुळे आम्ही हे करतो, असं कोणी स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करू नका. तर मित्रांनो बघूया आपण आश्रमशाळा सराड,
आश्रम शाळा नाही, जिल्हा परिषद शाळा.
जिल्हा परिषद शाळा. तर बघूया इथं साप आहे. तर गेल्यानंतर तुम्हाला नक्की सापाबद्दल माहिती सांगू. तर मित्रांनो बघूया आपण साप कोणता आहे. पकडल्यानंतर तुम्हाला नक्की माहिती देऊ. कारण बघा इथं शाळा आहे, झेडपी शाळा, आणि शाळेच्या वर्गात बघा छोटे छोटे पोरं पण असतात. कुठे आहे साप? तर सी एस सरांनी मला कॉल केला. सर आपलं नाव काय?
पवार सर या सरांनी.
हा, एक पवार सर बघा त्यांनी मला कॉन्टॅक्ट केला. कॉन्टॅक्ट करताच मी बघा वणी येथून जवळजवळ बावीस ते पंचवीस किलोमीटरचं अंतर पार करून आलेलो आहे. साप कुठे आहे?
कोपऱ्यात पोतं दिसतंय बघा, ते कोपऱ्यात कोपऱ्यात नाग आहे बर का.
तर बघूया आपण हे जे पोतं आहे इथं वर्ग पण चालू होता.
त्याची शूटिंग आपण करायला लागेल ना, आपल्या शाळेत
चालू असताना बघा, हो my God, stop कर. तर मित्रांनो बघा खूप मोठा असा अनर्थ टळलेला आहे. बघा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग आहे.
कोबरा कोबरा कोबरा.
बघा खूप मोठी साईज आहे. My God.
वाट नाही भेटणार. ए, तू तिकडे जाय ना बाबा, इकडे कशाला येतो?
तर बघूया थोडं मोकळ्या वातावरणामध्ये घेऊन जाऊ.
हो कशाला? ए वाट्यावरून बाहेर निघायचं, वाट्यावरूनच बघायचं.
सापाबद्दल माहिती देऊ. स्टॉप कर. नाही, तुम्ही काय म्हणता? कात मला वाटलं इथं टाकली असं. नाही, असं वाटतंय बुवा, असं की कात टाकलेली आहे. तर मित्रांनो बघा आपण जो साप बघताय तो भारतातील चार विषारी सापांपैकी एक अत्यंत विषारी असा इंडियन स्पेक्टिकल कोबरा, भारतीय नाग आहे. बघा खूप मोठी साईज आहे. तर बघा हा वर्गामध्ये होता आणि तुम्ही बाजूला बघू शकता लहान लहान मुलं आहेत शाळेतील. बघा त्यांचे डायरेक्ट वर्गामध्ये होता. तर रात्रभर असेल कदाचित, त्यांनी सकाळी पाहिल्यानंतर मला कॉल केल्यानंतर बघा आपण खूप अंतर पार करून बघा योग्य प्रकारे त्या सापाला यो रेस्क्यू केलेला आहे. मित्रांनो बघा आमचं बघून किंवा व्हिडिओ बघून विषारी बिनविषारी कोणताही साप पकडण्याचा हाताळण्याचा प्रयत्न करू नका. साप पकडण्यासाठी योग्य असं प्रशिक्षण, मार्गदर्शन आणि सापांच्या माहिती, सापाबद्दल माहिती असणं खूप महत्त्वाचं आहे. बघा साप एक हा विषारी जीव जीव आहे, चावल्यानंतर मृत्यू हे अटळ असतं.
तर बघूया आपण याला कोणतीही इजा हानी नुकसान न होता योग्य प्रकारे एका बरणीमध्ये टाकणार आहे आणि काही वेळात निसर्गाच्या दिशेने रिलीज करणार आहे.
कसं ओळखायचे ओळखायचं ओळखायचं पोरांना सांगा.
तर बघा, तुम्हाला या सापाबद्दल जी माहिती असते ते आपण स्क्रीनवर एक फोटो टाकत आहे, फोटोवरती बघा. तर मित्रांनो बघा, काही वेळातच आपण आवड हवे अशा निसर्गामध्ये रिलीज करू. तत्पूर्वी लाईक, शेअर आणि सबस्क्राईब नक्की करा. बघा, वर्गामध्ये साप पकडल्याबद्दल सर्व मुलांनी माझे आभार मानले. चला तर मित्रांनो बघा, काही वेळापूर्वी एका आश्रमशाळेमध्ये एक अत्यंत विषारी इंडियन स्पेक्टिकल कोबरा पकडलेला होता. तर बघा, हे पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे आणि खूप मोठा असा एरिया आहे. तर चला या आपण काही वेळातच निसर्गाच्या दिशेने रिलीज करूया. मित्रांनो, साप हा एक निसर्गाचाच घटक आहे, पण बघा निसर्ग हळूहळू कमी झाल्यामुळे किंवा मानवी वस्ती मळ्या गावाकडून जंगलाकडे राहायला आल्यामुळे साप हे जंगलाकडे येत, मळ्या गावाकडे येत असतात. हे बघा, ओ my God, बघा तेव्हा फन करत नव्हता, आता कशी अप्रतिम अशी फन केलेली आहे. तरी बघा आम्हाला अनुभव असल्यामुळे आम्ही हे करतो, असं कोणी स्टंटबाजी करण्याचा प्रयत्न करू नका. तर चला आपण याला निसर्गाच्या दिशेने लगेच रिलीज करणार आहे. तर मित्रांनो बघा, हे बघा इकडच्या दिशेने सुरक्षित गेलेला आहे. हा पूर्णपणे फॉरेस्ट जंगल आहे. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल सर्वांचे मनापासून धन्यवाद. ओके.